जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh Vlog & Fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज मी आणि सेजू चाललेलो आहे आपल्या शेतावरती. गणपती गेल्यापासून शेतावरती आम्ही एक पण फेरी मारलेली नाही. त्याच्या अगोदर आम्ही तिकडे आंब्याची झाडं, चिक्कूची झाडं आणि पेरूची झाडं लावलेली होती आणि खूप सारा भाजीपाला लावला आहे. आमची झाडं जगल्यात का मेल्यात आम्हाला काहीही अपडेट नाही. त्यासाठी आम्ही फेरफटका मारायला शेतावरती जाणार आहोत. तर आधीच जायला आम्हाला खूप उशीर झाला आहे बघा, 11:45 वाजलेले आहेत. आता पटापट आम्ही निघतोय.
हे बघा मित्रांनो, आम्ही म्हशाकडे जाताना दोन्ही बाजूला घनदाट असं जंगल लागतंय आणि या जंगलामध्ये ना क्लायमेटच खूप वेगळा असतो, एकदम थंड क्लायमेट. इकडे आल्यानंतर ना पुन्हा घरी जायची इच्छा होत नाही आणि इकडेच मन हरवून जातो. खरंच असा नॅचरल क्लायमेट ना अजून खेड्या साईडलाच आहे, कारण सिटीमधून आपण राहतो असं क्लायमेट आपल्याला बघायला भेटत नाही आणि असं वातावरण ना हा इकडे आल्यानंतरच बघायला मिळतो आणि एकदम थंड असं वाटतं. झाडाखाली थांबला ना की लगेच एकदम मन असं ना सुखावतो ना, काय सांगू तुम्हाला. म्हणून आम्ही इकडं महिन्यातून 15 दिवसातून काहीतरी अशी फेरी मारतोय आणि फेरी मारल्यानंतर ना इकडं पुन्हा घरी जायची इच्छा होत नाही. म्हणून सेजी मला नेहमी बोलते, चला आपण तिकडे जाऊन येऊया, चला आपण इकडे जाऊया, याच्यासाठीच ही बोलत असते. एक बार बघा इकडचा क्लायमेट आणि इकडचं जंगल बघा म्हशामधला.
मित्रांनो, आम्ही आमच्या शेताकडे आलेलो आहे आणि इकडे माझा मित्र सुनील जुगरे आणि त्याचा भाऊ आलेला आहे, हे दोघं आलेले आहेत. आणि इकडे तुम्ही बघता ना मागे इकडच्या साईडला पूर्ण आपला 1.5 एकरचं शेत आहे आणि मोठी मोठी झाडं दिसत नाही, सर्व आपली आहेत. तर चला आतमध्ये आता एंटर करूया आणि तुम्हाला दाखवतो माझं शेत कसं आहे ते. टॉप आहे मित्रांनो, इकडून पुढे गेला तर ही
कोतलवाडी. आणि इकडून जर तुम्ही गेला तर ही आहे झुगडेवाडी. आणि इकडून असं खाली गेला तर हा चेईमध्ये रस्ता जातो आणि या स्पॉटवरती आपली जागा आहे. आता इकडनं आपण खाली जाणार आहोत. आणि हा एक मोठा आंब्याचं झाड आहे बघा आमच्या जागेमध्ये, हा मोठा आंब्याचं झाड आहे. आणि इकडून आम्ही आता खाली जाणार आहोत. खालून इकडून जाण्यासाठी रस्ता आहे. आणि आपण शेतावरती एक झोपडासुद्धा बांधलेला आहे. म्हणजे आपण शेतावरती काही काम करत असताना तिथे आपल्याला काय सामान वगैरे ठेवायचं असेल किंवा आपली गुरेबिरे बांधायचे असतील तर त्यासाठी आपण इकडे एक झोपडा बांधलेला आहे. तर तुम्हाला बोललो होतं नवीन वर्षाला आपण काहीतरी सरप्राईज देणार आहोत. तर आपण इकडे आलो आहे याच्यासाठी कारण आपल्याला ना शेतावरती एक छोटंसं घर बांधायचं आहे. आणि घर बांधण्यासाठी आम्ही मटेरियल बघण्यासाठी आज आलेलो आहे आणि शेतावरती फेरी मारण्यासाठी आलेलो आहे. तर इथून बघा एंट्री आहे. शेतावरती आल्यानंतर ना इथून असं एक छोटासा तटी वगैरे लावलेली आहे आणि इथून असं आतमध्ये जायला. आणि इकड साईडला तुम्ही बघितलात ना तर इकड साईडला घोसाली वगैरे लावले आहेत. घोसाली कारली ही पूर्ण अशी लावली आहे शेतामध्ये पूर्ण असा.
आमचे माझे मामा आहेत ना ते पण इकडे आलेले आहेत. आणि इथं काय कोल्याची फळं ना, बापरे कोल, हे बघा हा कोळा असा आहे ना, दिवाळीच्या टायमाला असं दारामध्ये बांधतात, नजर वगैरे लागत नाही आपल्यावरती.
कोण कोण आहे?
म्हणजे कोणी काही काय केलं ना, कोणी जादूटोणा तरी आपल्याला काय होत नाही, त्यासाठी असे दरवाजाला असे बांधून ठेवतात. हे कोले असे 4-5 इकडे काढून ठेवतात मामानी मार्केटमध्ये नेण्यासाठी. आणि ह्या मेवण्यानी माझ्या काकड्या काढल्या, त्याला बोललो काकड्या काढ, तर याला खूप भीती वाटते. बोलतो आपल्या जाग्यामध्ये अजगर आहे. लोकांनी सांगितले का तुमच्या शेतामध्ये खूप मोठा अजगर गेलाय आणि हा आतमध्ये घुसत नव्हता. तर कशा तरी 2 काकड्या काढलेल्या आहेत. खूप घाबरतो जीवाला. बघा तुमचा पण असं मेवणा आहे का? माझा मेवणा किती भित्र आहे बघा. आणि मामा काय बोलतो, काय काय लावलंय, काय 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 भाजीपाला?
कारली, घोसाली, काकड्या ना होऊ लागला काकड्या.
काकड्या भेटतील का अजून? काकड्या उलागल्या होत्या एवढ्याच होत्या, ते पण वजलेल्या काकड्या दिल्या माझ्या मेवण्याने खायला मला. याच्यावर औषध औषध मारला नाही ना?
नाही नाही,
हा, नाही तर मग मी वाचो पलटी पकड, हे बघ, खाऊन बघतो मी कशी आहे ती. मित्रांनो हा बघा, शेतकरी शेतामध्ये जे पण धान्य पिकवतात, काकडी, गोसाली, शिरवली, दुधे हे सर्व लावतात. पण हे कसं नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कुठलाच केमिकल वगैरे नाही, काय नाही.
ठीक आहे.
इकडे बघा भाजीपाला एकदम मस्त लावला इकडे. इकडे बघा असे घोसाले लागलेले आहेत आणि हा मोठा घोसाला ठेवलेला आहे इकडं, बियांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे असे छोटे छोटे जे वजत नाही त्याच्या अगोदर आपण मार्केटमध्ये काढून सेल करायला घेऊन जातात. आणि जे असे मोठे राहतात ते आपण ठेवतो बियासाठी. इथे पण लागले आहेत बघा असे छोटे छोटे, आणि इकडे पण खूप लागलेले आहेत हे बघा, असे शिरवले गोसाले असे पूर्ण लावलेले आहेत. आणि इकडे तुम्हाला दाखवतो इकडच्या साईडला ना दुधे पण आलेले आहेत, दुधे पण एवढे आले आहेत ना.
हे बघा दुधे लावलेले आहेत, कंटिन्यू दुधे असे बारीक मोठे असे आलेले आहेत, घोसाली पूर्ण आलेले आहेत. मित्रांनो बघा, शेतीचा हा फायदा असतो. तुमच्या शेतामध्ये पावसाळ्यात तुम्ही काही लावला ना तर खूप चांगल्या प्रकारे पीक येतो, फक्त तुम्हाला मेहनत करावी लागते. यावर्षी आपण शिरवली घोसाली खूप लावलेले आहेत, पूर्ण म्हणजे 1 एकरमध्ये पूर्ण शिरोली घोसाली लावले आहेत ना कारले लावलेले आहेत. आणि एक साईडला जे जागा राहिलेली आहे तिकडे आपण काकड्या लावलेल्या आहेत. आता आम्ही पुन्हा बाहेर आलो मंडपामधून, कारण माझा मेवना बोलतो भाऊजी तिकडे अजगर आहे, तर मला भीती वाटली थोडी, नको पुढे जायला. मित्रांनो आम्ही आमच्या शेतावरती फार्म हाऊस बांधायला लावला आहे, हे तुम्हाला सरप्राईज होतं. आणि फार्म हाऊस बांधण्यासाठी आम्ही जोता वगैरे बांधून ठेवलेला आहे, तर जोता तुम्हाला दाखवणार आहे.
इथून घोरपड खाली त्यांनी काल.
इकडे घोरपड होती, घोरपडीचा बिल आहे. इकडे मित्र आणि मी चाललेलो आहे आतमध्ये काकड्या बघायला. काही काकड्या काय आहे, दोरका आहे? हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे दोरकी लागलेली आहेत. हा दोरकी लागलेली आहे तशी शेतामध्ये अशी दोरकी लावलेली आहेत, खूप मोठी मोठी दोरकी झाली आहे. बघ दुसरा पण दोरका इकडे बघा, हा एक दोरका झालेला आहे. तर असे दोरके वगैरे लावलेले आहेत आणि काकड्या वगैरे लावलेले आहेत. आणि इकडे बघितलं तुम्ही तिकडे साईडला चवलीच्या शेंगासुद्धा आलेल्या आहेत. बघा ही पूर्ण तयार झालेली आहे, खायासारखी नाही, म्हणजे पूर्ण वजलेली बी झालेलं त्याच्यामध्ये तयार. या 2-3 मी तोडतो इकडं खायला. आणि इकडं साईडला बघा ना पूर्ण तयार झालेले आहेत शेंगा, अशा शेंगा पूर्ण तयार झालेल्या आहेत. हा इकडे बघितला तर इकडे पण चवली, झेंडूची फुलं हे सर्व असे लावलेले आहेत. बघितला तुम्ही पुरा 1.5 एकरमध्ये भाजीपाला आपण असं लावलेला आहेत. आणि साईड साईडला तुरीची झाडं लावलेली आहेत, मोठी मोठी तुरीची झाडं आहेत. हे पूर्ण आपण असा भाजीपाला इकडे लावलेला आहे. या वर्षी असा भाजीपाला आपण इकडे लावलेला आहे. यासाठी आपण राऊंड मारायला आलो होतो की भाजीपाला काय झालं आहे काय नाही. आणि हा पूर्ण तुम्ही बघा पूर्ण 1.5 एकरमध्ये शिरोली घोसाली पूर्ण लावलेले आहेत आपण. आणि चवलीच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा अशा लावलेल्या आहेत मालामध्ये. तसंच आता पुढे जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, हा जोता जो तुम्हाला दिसतोय हा जोता आपण पूर्ण म्हणजे 750 स्क्वेअर फूटचा जोता आपण बांधलेला आहे. आणि जोता हा ना खालच्या साईडला 3 फूट आणि वरती 2 फूट म्हणजे असा पुरा 5 फूट जोता आपण घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती पूर्ण डबरची सोलिंग वगैरे करून घेतलेली आहे. याच्यासाठी आपल्याला 4 ब्रास रेती लागली आणि 8 ब्रास डबर लागलेला आहे. आणि पुन्हा आपण जोता तयार करून घेतलेला आहे. आता हे बांधायला सुरुवात करणार आहोत. स्टेप बाय स्टेप तुम्हाला आपला फार्म हाऊस कसा असणार आहे हे बघायला मिळेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आलेलो आहे. आणि जसा दसरा झाल्यानंतर आम्ही आता कामाला सुरुवात केली. आता मटेरियल पडणार आणि आमचा सचिन शेठ आहे हे थोडं लक्ष देणार इकडे.
तर आता कसा आमचा फार्म हाऊस तयार होणार आहे हे तुम्हाला बघायला मिळणार असते असती. तसला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बेकनचा घंटा दाबा. जेव्हा जेव्हा असे चांगले व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण छोटासा ब्रेक.